बीड आष्टी बीडच्या लेकीची आत्महत्या की हत्या हे संशयास्पद वाटतंय. तिच्या हातावरील सुसाईड अक्षरात खाडाखोड वाटतेय, याची पोलिसांनी सखोल चौकशी करावी, माजी आमदार भीमराव धोंडे यांची मागणी. संपूर्ण राज्यात डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनं खळबळ उडाली आहे. आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलंय की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करावी. त्या बीडच्या असल्यानं त्यांना जाणून बुजून त्रास दिला जात होता व त्यांच्या हातावरील अक्षरात जरा शंका वाटते. त्यांनी आत्महत्या केली की त्यांचा खून करण्यात आला, याची पोलिसांनी सखोल चौकशी करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केली आहे.
डॉक्टर संपदा मुंढे या फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असताना त्यांना नेहमीच त्रास दिला जात होता. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये त्रास होतो याची लेखी तक्रार केली होती. पोलिसने याची दखल घेतली नाही आणि आत्महत्या केली असं म्हणतात, परंतु तिच्या हातावर जे अक्षर आहे त्या अक्षरासुद्धा खाडाखोडा आहे. मला स्वतःला असं वाटतं की ती केवळ बीडची आहे म्हणून काही लोक तिचा द्वेष करत होते. मग आत्महत्या केली का खून केला हे तपासण्याची गरज आहे. पोलिसनी याच्यात लक्ष द्यावं, शासनाने एस आय टी स्थापन करावी, योग्य ती चौकशी करून जो कोणी याच्यामध्ये गुन्हेगार असेल त्याला कठोर शासन हे झालंच पाहिजे. कारण ही आमची बीडची मुलगी आहे, ते आम्हाला सर्वांना आमच्या जीव का प्राण वाटतो तिच्याबद्दल आणि तिच्यावर असा अन्याय, एका सामान्य कुटुंबातून शिकलेली ही मुलगी एवढ्या चांगल्या शिक्षण तिने घेऊन उच्च शिक्षण पूर्ण केलं, तिला चांगली सरकारी सेवा मिळा ती करत असताना खरं म्हणजे जाणीवपूर्वक कुणीतरी हे कृत्य केलेलं आहे असं दिसतं. म्हणून परत एकदा अशी माझी मागणी आहे, एस आय टी स्थापन करावी आणि कठोरात कठोर कारवाई ह्या संबंधित जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर करावी. तिचं हस्ताक्षर जे तिने चिठ्ठीत लिहिलेलं आहे आणि तिच्या हातावर जे अक्षर आहे याच्यामध्ये सुद्धा तफावत दिसून येते. त्यामुळं खरोखरच आत्महत्या आहे का खून आहे, माझा स्वतःचं मत असं आहे की तो खून असावा.